तर मित्रांनो नमस्कार. आजपासून मी तुम्हाला काल एक समजा पोस्ट केली होती की एक तास आपल्याला स्वतःसाठी द्यायचा आहे. तर या उक्तीप्रमाणे आपण दैनंदिन रोजचं समजा एका दिवसाला 24 तास असतात, तर त्या 24 तासापैकी किमान आपण एक तास स्वतःसाठी का काढणं गरजेचं आहे? कारण आपल्याला 6 ते 7 तास आपण रोज झोप घेतो, परंतु यामध्ये मग आपलं कामाचं जे आपण 5-7 तास काम करतो, काही काही कंपनीतले लोक असेल तर 8-10 तास काम करतात, परंतु त्या परिस्थितीमध्ये मग स्वतःसाठी आपल्याला वेळच नसतो. आपण इतरांसाठीच जगतो, म्हणजे आपल्या कुटुंबासाठी, मित्रासाठी, हे सगळं आपण जगलं पाहिजे, त्याबद्दल काहीच एक म्हणजे दुमत असण्याचं कारणच नाही. परंतु मग जर आपण स्वतःला एक तास दिला, ज्यामध्ये आपली रनिंग असेल, वॉकिंग असेल किंवा व्यायामाच्या माध्यमातून, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे आपल्या आवडीनुसार आपण योगासनं करत असाल तर योगासनं. आणि ज्यांनी मित्रांनो आजचा व्हिडिओ बघून आपण या चॅनलला आपल्या फॉलो पण करायला विसरू नका. आणि उद्यापासून किमान पहिलं एक महिना एक तास स्वतःसाठी देऊन बघा, ज्यामध्ये आपल्यामध्ये जे बदल आहेत तर बदल निश्चितपणे घडून येतील. म्हणजे ज्यावेळेस आपण साधी वॉकिंग जरी 30 मिनिटे करत असू, मिनिमम 25 मिनिटही वॉकिंग करणारे मित्रांनो जे आहेत तर त्यांनाही एक तास स्वतःसाठी या उपक्रमाअंतर्गत आपण पाहतो की पहिल्या 5 ते 10 मिनिटांमध्येच आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, <clears throat> त्यानंतर स्ट्रेस लेवल आपली कमी होते. तर या सगळ्या परिस्थितीचं आपण महत्त्व जाणलं पाहिजे. आणि जर मग स्वतःसाठी आपल्याला म्हणजे दैनंदिन आपण जीवनात सामाजिक याच्यात जगत असताना काम तर करतच असतो, परंतु आपल्याला स्वतःला वेळ नसतो. आता सध्या आम्ही जे आहे तर 4 किलोमीटर मित्रांनो आमचं वॉकिंग पूर्ण झालेलं आहे. हे दिग्रसचं लड्डा फार्म हाऊस आहे, तिथपर्यंत आम्ही आलेलो आहे. म्हणजे आमचं सध्या अर्धा तास स्वतःसाठी दिलेलाच आहे आणि आणखीन समोर थोडं वॉकिंग अर्धा किलोमीटर आम्ही चालणार आहोत. म्हणून या माध्यमातून आपण एक तास हा स्वतःसाठी काढणं ही मित्रांनो काळाची गरज आहे. आणि यानुसार जर आपण एक तास स्वतःसाठी दिला तर निश्चितपणे याचा आपल्या आरोग्यावर चांगला हे होईल. आणि जे स्ट्रेस असतं मित्रांनो, कारण आजच्या या युगामध्ये जे स्ट्रेस आहे आपलं तर ते प्रत्येकाला स्ट्रेस आहे, तर हे स्ट्रेस आपलं कमी झालं पाहिजे. आणि हे स्ट्रेस कमी होण्यासाठी आपण किमान रोज एक तास स्वतःला देणं हे फार महत्त्वाचं आहे. ती काळाची मित्रांनो गरज आहे. आजपासून आपण जर हा 3 महिने फॉर्म्युला वापरला तर यामध्ये आपलं वजनही कंट्रोलमध्ये राहील. त्यामध्ये फक्त आपल्याला थोडं डाएट कंट्रोल करणं गरजेचं राहील. डाएट कंट्रोल करा, स्वतःसाठी रोज किमान एक तास चाला आणि ही बाब आपल्या मित्रांनाही समजून सांगा. म्हणजे आजपासून जर याची आपण सुरुवात केली मित्रांनो तर निश्चितपणे आपण आपलं आरोग्य, आपला स्ट्रेस लेवल, आपलं संतुलन ह्या गोष्टी चांगल्या होतील. आता ही आपण एक महिना सिरीज चालवणारच आहोत. या माध्यमातून आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आपण एक तास स्वतःसाठी देतात का, आणि देत नसाल तरी हा व्हिडिओ बघून किमान एका व्हिडिओच्या माध्यमातून 5 लोकांमध्ये जरी मित्रांनो हा बदल झाला तरी तो एक चांगला पॉझिटिव्ह बदल असेल असं मी समजेल. कारण बरेचदा पाहतो आपण की आपल्याला एखाद्या पॉझिटिव्ह गोष्टीपेक्षा निगेटिव्ह गोष्टी सांगणारे लोकच जास्त असतात. मग यामध्ये जे आहे की सकाळी उठायचं नाही किंवा मग त्याने असं असं होतं, थंडीमध्ये अटॅक येतो, तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण जे थंडीचं साहित्य असतं समजा, तर ते थंडीचं साहित्य जे आहे मित्रांनो तर ते वापरलं पाहिजे. एखादं हुडी असेल, जर्किंग असेल किंवा हे मी मफलर वापरतो आहे, तर ह्या गोष्टी आपण वापरा, निश्चितपणे आपलं आरोग्य सुंदर होईल आणि आपल्या आरोग्यासाठी ही मित्रांनो चांगली बाब असेल. आता आम्ही जे आहे 4.5 किलोमीटर दिग्रसपासून आता चाललेलं आलेलं आहे आणि आता मित्रांनो आम्ही रिटर्न पण जाणार आहे. म्हणून आपला दैनंदिन जीवन जगत असताना आपण एक तास स्वतःसाठी हा उपक्रम आजपासून सुरू करा आणि आपलं आरोग्य सांभाळा. धन्यवाद.